एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला राज ठाकरे यांना ईडीने समन देऊन चौकशीसाठी बोलवलं. पण दोन हजार आठला या कंपनीमध्ये एक मोठं वादळ आलं. मनसेच्या एका कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंची ED चौकशी करणार म्हणून सुसाईड केल्याची बातमी समोर आली. त्यामध्ये राज ठाकरे यांचा हिस्सा वीस कोटी रुपयांचा होता आणि याच वीस कोटी रुपयांचा तपास ED करत आहे. याच तपासादरम्यान त्यांना कोहिनूर सिटी एन एल या कंपनीची लिंक लागली. कोहिनूर सिटी एन एल आणि राज ठाकरेचा नक्की संबंध काय आहे? एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला सकाळी सात साडेसात वाजता राज ठाकरे साहेब त्यांच्या निवासस्थानी चहाच्या कपासोबत पेपर वाचत बसले होते. चहाचा एक सिप घेतल्यानंतर त्यांची नजर समोर ठेवलेल्या टेबलवरती एका एनव्हलपवरती गेली. त्यांनी ते एनव्हलप अलगद हाताने उचललं आणि एनव्हलप उघडताच त्यामध्ये त्यांना एक नोटीस मिळाली. ती नोटीस साधी सुधी नव्हती, तर ते होतं ईडीने पाठवलेलं समन. त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की कोहिनूर सिटी एन एल मध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यासंबंधी तुमची चौकशी होणार आहे, त्यामुळे तुम्ही ED कार्यालयात बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला हजर राहावं. बघता बघता ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात एकच प्रश्न होता की नक्की हे कोहिनूर सिटी एन एल प्रकरण काय आहे, नक्की राज ठाकरे आणि कोहिनूर सिटी एन एलचा संबंध काय आहे, ईडीने जे राज ठाकरेंवरती आरोप केलेले आहेत ते खरे आहेत की खोटे आहेत, नक्की राज ठाकरेंना ईडीने समन का पाठवलं आहे, या सर्वांबद्दल बोलूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती सर्व माहिती न्यूज पोर्टलवरती अवेलेबल आहे. मी माझ्या मनाचा इकडे एकही शब्द बोलत नाही आहे. जर का तुम्हाला या न्यूज चेक करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आता येऊया या प्रकरणाकडे. I L and F S infrastructure leasing and financial services या कंपनीमध्ये खूप मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचं ईडीला समजलं. या कंपनीवरती एक्क्याण्णव हजार कोटी रुपयांचं कर्ज होतं. ही एक एन बी एफ सी कंपनी आहे, म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी. या कंपनीनं घेतलेलं कर्ज वेळेवर परत दिलं नाही म्हणून ईडीने त्यांच्यावरती मनी लॉन्ड्रिंगची केस दाखल केली आणि त्याचा तपास सुरू केला. याच तपासादरम्यान त्यांना कोहिनूर सिटी एन एल या कंपनीची लिंक लागली. कोहिनूर सिटी एन एल आणि राज ठाकरेचा नक्की संबंध काय आहे? तर दोन हजार पाच साली राज ठाकरे, राजन शिरोडकर, उन्मेष जोशी या तिघांनी मिळून के पी पी एल या कंपनीची स्थापना केली. के पी पी एल या कंपनीने कोहिनूर सिटी एन एल या उपकंपनीची स्थापना केली. कोहिनूर सिटी एन एल या कंपनीने मुंबई मिलच्या जागेसाठी बिडिंग लावली आणि ती बिडिंग त्यांनी चारशे एकवीस कोटी रुपयाला जिंकली. या जागेवरती ते कोहिनूर स्क्वेअर बावन्न मजल्याचा टावर विकसित करणार होते. याच कंपनीमध्ये I L and F एसने आठशे साठ कोटी रुपयाचं कर्ज प्लस गुंतवणूक केली. त्यामध्ये फक्त दोनशे पंचवीस कोटी रुपयांची इक्विटीज होती. इथपर्यंत सर्व ठीक होतं. कंपनीचा प्रोजेक्ट अत्यंत सुरळीतपणे सुरू होता. पण दोन हजार आठ ला या कंपनीमध्ये एक मोठं वादळ आलं. I L and F एसने अचानकच त्यांच्या हिश्श्याचे सर्व शेअर्स फक्त नव्वद कोटी रुपयांना विकले. यामध्ये त्यांना एकशे पस्तीस कोटी रुपयांचं नुकसान झालं. त्याच पाठोपाठ लगेच मातोश्री रिअल्टर्स, ज्यामध्ये राज ठाकरे आणि राजन शिरोडकर यांची हिस्सेदारी होती, त्यांनी त्यांच्या हिश्श्याचे शेअर्स ऐंशी कोटी रुपयांना विकले. मातोश्री रिअल्टर्सने कोहिनूर सिटी एन एल मध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली होती ती इन्व्हेस्टमेंट सरकारी बँकातून तीन कोटी रुपये, दोन बँकातून एक कोटी रुपये आणि इतर बँक खात्यातून छत्तीस कोटी रुपयांची केली होती. ही जी छत्तीस कोटी रुपयांची त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती त्याकडे ED संशयित नजरेने पाहत आहे. इंडिया टुडेच्या बातमीनुसार जे मातोश्री रिअल्टर्सने ऐंशी कोटीला शेअर्स विकले त्यामध्ये राज ठाकरे यांचा हिस्सा वीस कोटी रुपयांचा होता आणि याच वीस कोटी रुपयांचा तपास ED करत आहे. त्याचबरोबर जे छत्तीस कोटीची इन्व्हेस्टमेंट आली त्याच्याकडे ED संशयित नजरेने बघत होतं, त्याचा सुद्धा तपास ED करत आहे. खरं तर हा प्रोजेक्ट आहे तो अतिशय आर्थिक संकटात होता, त्यामुळे यातून एक एक करून सर्व पार्टनर जे आहेत ते बाहेर जात होते. कोहिनूर सिटी एन एल ची कोहिनूर स्क्वेअर टॉवर मध्ये एकावन्न टक्के भागीदारी होती, तर I L and F S ची एकोणपन्नास टक्के एवढी भागीदारी होती. दोन हजार अकरा पर्यंत अजून आर्थिक गुंतागुंत वाढल्यामुळे उन्मेष जोशी सुद्धा कोहिनूर सिटी एन एल मधून बाहेर पडले. पण या सर्व प्रकरणाचा तपास ईडीच्या नजरेवर मात्र राहिला. कोहिनूर सिटी एन एल या कंपनीतून बाहेर पडून राज ठाकरे यांना जवळजवळ अकरा वर्षे झाली होती. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका सुद्धा होत्या आणि या निवडणुकामध्ये राज ठाकरे यांनी खूप मोठा निर्णय घेतला. राज ठाकरे यांनी ठरवलं की लोकसभेची निवडणूक लढवायची नाही, पण त्यांनी त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भरगच्च सभा घेतल्या. या सभांना घवघवीत यश मिळालं
एका टेलिव्हिजन चॅनल समोर लोक बसले आहेत, त्यांच्यासमोर काय बोलतायत जरा लावा व्हिडिओ.
आणि लाव रे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कारभार संपूर्ण महाराष्ट्रासमोर, संपूर्ण भारतासमोर उघड पाडला. लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि त्याच दरम्यान भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं आणि परत एकदा देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांची निवड झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर काही दिवसातच म्हणजेच एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला राज ठाकरे यांना ईडीने समन देऊन चौकशीसाठी बोलवलं. बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला राज ठाकरे यांची चौकशी सुद्धा करण्यात आली. राज ठाकरेंना ईडीचं समन आल्यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. सर्वांचं हेच म्हणणं होतं की राजकीय वैमनस्यातून भाजप जे आहे ते राज ठाकरेंचा बदला घेत आहे. विरोधी पक्षात असलेले राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांनी सुद्धा सांगितलं की भारतीय जनता पार्टी जे आहे ते राजकीय वैमनस्यातून राज ठाकरेंचा बदला घेत आहे. बऱ्याच राजकीय पक्षांनी तर ईडीला केंद्र सरकारच्या हातातील बाहुली झाले आहे अशा पद्धतीचे आरोप सुद्धा केले. राज ठाकरेंना चौकशीसाठी बोलवल्यानंतर मनसैनिक मात्र प्रचंड नाराज झाले होते. त्यांना हा विश्वासच बसत नव्हता की आपल्या नेत्याला ED चौकशीसाठी बोलवू शकते. त्यामुळे त्यांनी सर्वत्र प्रदर्शन करायला सुरुवात केली. बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस राज ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस होता, कारण याच दिवशी त्यांची ED चौकशी करणार होती. पण त्याआधीच मुंबईचं वातावरण अतिशय तापलं होतं. मुंबईमध्ये सुरक्षेची जबाबदारी म्हणून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त केला होता. संदीप देशपांडे आणि मनसे कार्यकर्त्यांनी इडियट हिटलर नावाचे टी शर्ट घातले होते आणि त्यांना पोलिसांनी अटक सुद्धा केली होती. राज ठाकरे यांचं घर ते ED कार्यालयापर्यंत कलम एकशे चव्वेचाळीस नुसार जमावबंदी लागू केली होती. ED कार्यालयाच्या बाहेर बॅरिगेट सुद्धा लावण्यात आले होते. राज ठाकरेंनी सुद्धा मनसे कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं की कोणीही जनतेची गैरसोय होईल असं आंदोलन करू नका. या काळात मुंबई शांत राहिली, कोणत्या प्रकारची हानी झाली नाही. पण ठाण्यातून अतिशय विराधक बातमी ऐकायला मिळाली. मनसेच्या एका कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंची ED चौकशी करणार म्हणून सुसाईड केल्याची बातमी समोर आली. अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी राज ठाकरे, त्यांचा मुलगा, त्यांची सून आणि त्यांच्या पत्नीबरोबर ED कार्यालयाच्या बाहेर पोचले. राज ठाकरे एकटेच ED कार्यालयात गेले. त्यांचा मुलगा, पत्नी आणि सून एका हॉटेलमध्ये त्यांची वाट पाहत बसले होते. संध्याकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी राज ठाकरे ED कार्यालयाच्या बाहेर आले. जवळजवळ त्यांची नऊ तास ईडीने चौकशी केली होती. ED कार्यालयाच्या बाहेर पडताच मीडियाला काही प्रतिक्रिया न देताच राज ठाकरे तिथून निघून गेले. ईडीच्या चौकशीनंतर राज ठाकरेंवरती राजकीय क्षेत्रातून मोठे मोठे आरोप होऊ लागले. राज ठाकरे हे वारंवार आपली राजकीय भूमिका बदलतात हा सगळ्यात मोठा आरोप त्यांच्यावर होऊ लागला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला, यामुळे राजकीय क्षेत्रातून त्यांच्यावर खूप मोठी टीका होऊ लागली. राज ठाकरे वारंवार आपली राजकीय भूमिका बदलतात. ईडीच्या चौकशीमुळेच त्यांनी बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला असा आरोपच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केला. या सर्व आरोपावरती राज ठाकरे यांनी अखेर मौन सोडलं. तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या लोकमतमध्ये आलेल्या बातमीनुसार राज ठाकरे यांनी या सर्व लोकांची तोंड बंद होईल अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलं. राज ठाकरे यांनी सांगितलं की ईडीने जे माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्यामध्ये काही सुद्धा तथ्य नाहीये. ईडीने मला चौकशीसाठी बोलवलं, मी तिकडे गेलो, त्यांनी मला काही प्रश्न विचारले, मी त्यांना माझ्या पद्धतीने उत्तरं दिली. खरं तर मी एक व्यवसाय केला आणि व्यवसाय करणं हा गुन्हा नाहीये.
हे प्रकरण दोन हजार पाचचं आहे. त्यामध्ये मी काही गुंतवणूक केली होती. आम्हाला असं वाटलं की दोन हजार आठमध्ये आम्ही तिकडे आर्थिक नुकसानीत आहे, त्यामुळे मी माझ्या हिश्श्याचे शेअर्स विकले आणि त्या प्रोजेक्टमधून बाहेर पडलो. मला ईडीकडून हे सांगण्यात आलं की तुम्ही याचा टॅक्स पेड केलेला नाहीये. खरं तर याचा टॅक्स मी माझ्या पार्टनरकडे दिला होता, पण त्यांनी तो टॅक्स पेड केला नव्हता, म्हणून मी परत एकदा टॅक्स पेड केला. त्यामुळे माझा आणि ईडीचा काही संबंध नाहीये. अशा प्रकारचं खणखणीत भाषणच राज ठाकरे यांनी केलं आणि त्यांचं भाषण संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावरती गाजलं आणि सगळीकडे त्याचीच चर्चा सुरू झाली. खरं तर I L and F S आणि कोहिनूर सिटी एन एलचं हे ED प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आहे. मीडियामध्ये या प्रकरणाविषयी अजून काही माहिती नाहीये किंवा ईडीने सुद्धा या प्रकरणाबद्दल अजून ऑफिशियल असं स्टेटमेंट दिलेलं नाहीये. राज ठाकरेंची ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला ईडीकडून चौकशी झाली त्यानंतर अजूनपर्यंत राज ठाकरेचा आणि या प्रकरणाचा काही संबंध आहे याबद्दल ईडीने एक साधं स्टेटमेंट सुद्धा दिलेलं नाहीये. राज ठाकरेंची पुन्हा चौकशी होणार का नाही याबद्दल सुद्धा अजून काही सुद्धा माहिती नाहीये. खरं तर ही केस चालू आहे का बंद आहे हे सुद्धा अजून ऑफिशियल लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. खरं तर हे प्रकरण अतिशय गुंतागुंतीचं असल्यामुळे याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. त्यात राज ठाकरेंचं या प्रकरणाशी नाव जोडलं गेलं असल्यामुळे सर्वजण या प्रकरणाकडे अतिशय तीक्ष्ण नजरेने पाहत आहेत. खरं तर ईडीने ज्या पद्धतीने राज ठाकरेंवरती आरोप केले होते त्या आरोपाकडे सुद्धा संशयाच्या नजरेने पाहिलं जात आहे, कारण ED ही केंद्र शासनाच्या हातातील बाहुली झाली आहे असा आरोपच राजकीय पक्षांनी केलेला आहे. आतापर्यंत ईडीने ज्या ज्या राजकीय नेत्यांवरती आरोप लावलेले आहेत त्यामध्ये त्यांना अजिबात सुद्धा यश मिळालेलं नाहीये. बरीच अशी उदाहरणं आहेत, त्या उदाहरणामध्ये राजकीय नेते बिन आरोपाचे यातून आरोपमुक्त झालेले आहेत. ईडीने आतापर्यंत एकशे त्र्याण्णव मागील दहा वर्षामध्ये राजकीय नेत्यांवरती केस केल्या, त्यामध्ये फक्त दोन केसमध्ये ईडीला कन्व्हिक्शन मिळालेलं आहे. म्हणजेच ईडीचा इकडे एक टक्क्याहून कमी सक्सेस रेशो आहे. ईडीवरती आतापर्यंत खूप मोठमोठे आरोप झालेले आहेत आणि त्या बदल्यात ईडीने अजून ऑफिशियल असं काही स्टेटमेंट सुद्धा केलेलं नाहीये. इथून पुढे जर काही या प्रकरणामध्ये काही घडामोडी घडल्या तर आपल्याला त्या नक्कीच समजणार आहेत. पण आतापर्यंत या प्रकरणामध्ये राज ठाकरे असतील, उन्मेष जोशी असतील किंवा अजून कोणी असेल यांच्यावरती आरोपपत्र दाखल झालेलं नाहीये किंवा ईडीने सुद्धा अशा प्रकारचं ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाहीये किंवा यामध्ये कोण दोषी आहे हे सुद्धा सांगितलेलं नाहीये. त्यामुळे हे प्रकरण चालू आहे की बंद आहे याची कल्पना कोणालाच नाहीये. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.